मॅडम, पाणी.
कवितेचं शीर्षक आहे गो माझी माय.
बाटली आणली.
हात तुझा हाती माझ्या, परेश सर, हात तुझा हाती माझ्या, संगतीला मी आहे. परेश सर म्हणतात आईला, हात तुझा हाती माझ्या, संगतीला मी आहे, आयुष्यभर राबून राबून थकली माझी माय. आयुष्यभर राबून राबून थकली माझी माय. पांढरे शुभ्र केस तिचे, पांढरे शुभ्र केस तिचे, नको कंचीच डाय. पांढरे शुभ्र केस तिचे, नको कंचीच डाय, कारण त्यांच्यासारखा शुभ्र संस्कार तिने माझ्यावर केला आहे. आयुष्यभर राबून राबून थकली माझी माय. आमचे पेच सोडून सोडून, आमचे पेच सोडून सोडून, आमचं सारं ऐकून ऐकून आई तुझे कान पिकले काय? आमचेच पेच सोडून सोडून, आमचं सारं ऐकून तुझे कान पिकले काय? तुझं काय सांगायला, तुझं काय सांगायला, आम्ही तुला कधीच संधी दिली नाही. आयुष्यभर राबून राबून थकली माझी माय. इकडून तिकडून खेळून आलो, इकडून तिकडून खेळून खेळून आलो, भूक लागली ग माय. इकडून तिकडून खेळून आलो, भूक लागली ग माय. माझ्यासाठी चूल फुंकून फुंकून तुला अंधुक दिसतं बाय. आयुष्यभर राबून राबून थकली माझी माय. कष्ट करून माझ्या शिक्षणासाठी आणि धावून माझ्या भविष्यासाठी, कष्ट करून माझ्या शिक्षणासाठी आणि धावून माझ्या भविष्यासाठी, माऊली तुझे पाय आकडतात काय? आयुष्यभर राबून राबून थकली माझी माय. आयुष्यभर राबून राबून थकली माझी माय. बाबा रिटायर्ड होतो पण आई होत नाही. बाबा रिटायर्ड होतो पण आई होत नाही. आई टायर्ड होते पण कधी रिटायर्ड होत नाही. आई टायर्ड होते पण कधी रिटायर्ड होत नाही. अहो मागे राहिल्या लेकरांची चिंता, अहो मागे राहिल्या लेकरांची चिंता ती सरणावर सुदीक व्हाय. आयुष्यभर राबून राबून थकली माझी माय. आयुष्यभर राबून राबून थकली माझी माय. धन्यवाद.